गणेशोत्सवामध्ये सगळ्यांच्या घरी गणपती बसत, पण आमच्या इकडं घरात गणपती तर नाहीच बसत, पण वरून घरच्या बायकांच्या या मंदिरामध्ये रोज खेपा करावा लागत आहेत. आणि त्याच्यात आमच्या टाबराचा इथे तर थेट देवापर्यंत बसेल आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी, हा हा तुम्ही बरोबर ओळखलं, मी आमच्या भागातल्या गणेश खिंडच्या श्री वरद गणेश या पावन गणपती बाप्पाबद्दल बोलू राहिलो. इथं गणपती बसल्यापासून तर अनंत चतुर्दशी पर्यंत दररोज गाथा पारायण राहतं, ज्याच्यामध्ये आसपासच्या पंचक्रोशीतले भरपूर भाविक हरिनामाचा लाभ तर घेतातच, पण त्यानंतर सकाळ संध्याकाळ जेवणाच्या पंक्ती राहत्या आणि त्या सुट्टीच्या दिवशी मी तर कधीच सोडित नसतोय. आणि फक्त पारायणच नाही तर मागच्या 41 वर्षांपासून गणेशोत्सवामध्ये इथे दररोज प्रवचन आणि कीर्तन सेवा असते, ज्यामध्ये नामवंत कीर्तनकारांची संतवाणी ऐकायला मिळते. आणि हीच संतवाणी ऐकण्यासाठी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मला दररोज घरच्यांच्या खेपा करावा लागतात. हा झाला आज उभा राहिलेला डोलारा, पण हा संपूर्ण विकासाचा, परंपरेचा आणि सात्विकतेचा डोलारा हा श्री वरद गणेशाच्या कृपेने आणि भाविकांच्या श्रद्धेने ज्या एका पायावर उभा आहे तो पाया म्हणजे परमपूज्य श्रद्धेय गुरुवर्य प्रातस्मरणीय शांती ब्रह्म हरिभक्तीपरायण गुरुवर्य श्री देवगडचे बाबाजी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आणि या गणपती बाप्पांबरोबर गुरुवर्य बाबाजींची नाळ खूप वर्षांपासून जोडली गेली आहे.
जय हरी महाराज, रामकृष्ण हरी.
म्हणजे वरद गणपती बाप्पाचा गणेशोत्सव आणि इथलं काल्याचं कीर्तन हे समीकरण आमच्या जन्माच्याही कित्येक वर्ष आधीपासून चालत आलं आणि जे आता उत्तराधिकारी गुरुवर्य स्वामीजींकडे सोपवण्यात आलंय. कारण बाप्पांना गुरुवर्य बाबाजींच्या हातून याच परिसरामध्ये समाजकार्य करायचं होतं आणि तेव्हापासून सुरू झालेला हा विकासाचा आलेख ना आजवर कधी थांबलाय ना भविष्यात कधी थांबेल. आणि याच गणेश खिंडच्या विकासामध्ये आज भर पडणार होती ती महादेव मंदिरासाठी पडणाऱ्या कुदळीची, आणि इथेही कुदळ टाकणारा तोच हात होता. आणि माझं तर एक सरळ मत राहतंय, एकदा का संतांच्या पायावर डोकं ठेवलं का तिथून पुढे आपल्याला डोकं लावायची काही गरज पडत नाही. ते सांगतील तसं ऐकायचं, दाखवतील त्या दिशेला चालत राहायचं. आणि तसं पण गुरुवर्य देवगडच्या बाबाजींच्या तोंडातून निघणारा शब्द टाळण्याची चूक कोणताच सुज्ञ मनुष्य कधीच करत नाही. मग भूमिपूजन झाल्यानंतर गुरुवर्य बाबाजींनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि हे मार्गदर्शन इतकं सुंदर असतं की असं वाटतं की हे संपूच नाही, कारण यातला प्रत्येक शब्द अमृतासारखा असतो आणि त्यातून संदेश नेहमी राष्ट्रसेवेचाच दिला जातो. जगद्गुरु तुकोबाराय, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांना तर कधी प्रत्यक्षात बघण्याचा योग आला नाही, पण तरीही मी स्वतःला नशीबवान समजतो, कारण मी गुरुवर्य देवगडच्या बाबाजींना प्रत्यक्षात बघतो.
कारण मी गुरुवर्य देवगडच्या बाबाजींना प्रत्यक्षात बघतो.
राम कृष्ण हरी.